पालकमंत्री म्हणतायत की corridor बाधितांशी चर्चा केल्याशिवाय, त्यांचं समाधान केल्याशिवाय कोणतंही काम सुरू करणार नाही. तुम्ही बाधितांना भेटलाय, बाधितांची भूमिका आहे की corridor होऊ नये, corridor ला विरोध आहे. तुमची तीच भूमिका आहे का, corridor ला विरोध?
आमची विकासाच्या बाबतीत कधीच पंढरपूरकरांनी आम्ही त्या ठिकाणी विरोध केला नाही. पालकमंत्री साहेब म्हणत असतील की आम्ही विचारतो, हे करतो. विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी देखील एक वर्षापूर्वी अशाच परिस्थितीत त्यांच्या लोकांनी येऊन सांगितलं की आम्ही तुम्हाला विश्वासात घेतो. त्यानंतर विधानसभेच्या नंतर त्यांनी किती वेळा तिथल्या नागरिकांना विश्वासात घेतलं, किती वेळा मिटिंग लावल्या, काय करू द्या म्हणून विचारलं. ते न विचारता तुम्ही अंतिम नोटिसा सर्व त्या ठिकाणी शेवटच्या नोटिसा पाठवून त्यांना त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं पाप आणि घाट घातला. निवडणूक आल्या की आम्ही त्या ठिकाणी तुमच्यासाठी करतो म्हणून सांगताय, आणि मग का त्या बावीस तारखेच्या प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी तुम्ही पत्रकार बांधवांच्या मा समोर तुम्ही तिथल्या नागरिकांना त्या ठिकाणी आव्हान केलं नाही, सांगितलं नाही का? ठोस तुम्ही सरकारच्या वतीनं तिथं त्या ठिकाणी बोलला नाहीत. तुमच्याकडं त्यांच्याकडं बोलण्यासारखं काहीच नाही. या उलट जे उद्ध्वस्त करणार आहे त्याच भागामध्ये जाऊन तुम्ही त्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम त्या ठिकाणी करताय. आणि म्हणून तिथले नागरिक देखील सुज्ञ आहेत. येणाऱ्या उद्याच्या दोन तारखेला कोण खरा आहे कोण खोटा आहे, खऱ्याच्याच पाठीमागे ते उभा राहतील. आणि त्यांनी त्यावेळी वेळोवेळी आम्हाला सांगितलेलं आहे की आता जर आम्ही त्या ठिकाणी विधानसभेसारखं चुकीचं पाऊल उचललं तर उद्या ह्या उद्ध्वस्त करण्यासाठी जे ज्यांनी घाट घातला आहे त्याला त्या ठिकाणी तो आमचा ब्रह्मांड नायक पांडुरंग देखील वाचवणार नाही, हे त्यांनीच त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून त्यांनी देखील तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्यासाठीचं आम्हाला अभिवचन त्या ठिकाणी दिलेलं
नाही, corridor ला विरोध आहे का पाठिंबा आहे तुमचा?
आहे. मी सांगितलं ना, विकासाला आमचा विरोध नाही. आदरणीय भारत नानांनी दोन हजार नऊच्या अगोदर ज्यावेळी अशी परिस्थिती आली होती त्यावेळी माझ्या गोरगरिबांचे जर घरं आणि उद्ध्वस्त करून जर विकास करणार असेल तर या शहरातली एक वीट हालू देणार नाही म्हणून दोन हजार नऊला त्यांची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली होती. आणि शेवटच्या श्वासापर्यंत दोन हजार वीसपर्यंत त्यांनी इथला लोकप्रतिनिधी म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत प्रामाणिक राहून लोकांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी काम केलं. त्यांच्यानंतर उद्ध्वस्त करण्याचा पाप आणि घाट त्या ठिकाणी घातला होता. आमचा विकासाच्या बाबतीत विरोध नाही, पण उद्ध्वस्त करण्याच्या बाबतीत आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. आणि त्या नागरिकांना विश्वासात त्यांच्या परवानगीनंच विकास करावा या भूमिकेशी आम्ही ठाम आहे आणि त्या बाबतीत आम्ही त्यांच्यासोबत त्या ठिकाणी ठाम आहे.